हॅलो फ्रेंड, कसे आहात? ओवी पार्टी व्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आमच्या gawchi yatta आहे, तर त्यासाठी आता आम्ही निघालेलो आहे आणि जाता जाता भूक लागलेली आहे, त्यामुळे आम्ही आता एका हॉटेलमध्ये थांबलेलो आहे. इशिता नीरव आज काही शाळेत गेले नव्हते आणि ओवी मात्र आता शाळेतूनच येता येता तिला आम्ही घेऊन आलेलो आहे. कुठे जातोय आपण? कुठे जातोय आता?
बैलवाली गावाला.
नीट सांगायचं, नीट बोलायचं, नीट कुठे जातोय?
गावाला.
ओवी खाली घे. ओवी, ओवी तर शाळेतूनच आली आहे ना?
हॅलो, आज आम्ही निघालोय गावाला.
ओवी तर शाळेतूनच आली. जाता जाता थोडासा नाश्ता वगैरे करणार आहे, तर त्याचीच ऑर्डर दिलेली आहे आणि तोपर्यंत वेळ आहे तर बघा चाललेली आहेत गप्पा टप्पा मारायच्या. मग काय होतं आज?
आज अभ्यास नव्हता,
नव्हता वे? आज नुसतीच ओरवली होती ना?
फक्त ओरड दिल्या मला.
हे काय घेतलेस तू खेळायला?
हे पाण्याचं टाकी आहे, आता मी टाकी
हां, पाण्याची टाकी आहे का? हां.
आणि बाहेर आणि आता ते जर बटन दाबलं ना ते असं फिरणार असं, म्हणजे पाणी ह्याच्या खालती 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 इथून इथून बाहेर.
होय, अरे बाबा, हां छान.
आता बघा हे बटन.
तर हे बघा मस्त असा मेनू आलेला आहे. मिसळ थाळी मागवलेली आहे, तर मोठ्यांना पण खाता येईल, लहानांना पण खाता येईल असं स्वीट वगैरे आहे, त्यात पापड वगैरे आहे, तर खूप छान आहे. आणि फर्स्ट टाईम आधी दादाने या ठिकाणी खाल्लेलं होतं, त्यामुळे तो म्हटला की खूप छान लागतं म्हणून तेच ऑर्डर केलेलं आहे. तर ओवीचं बघा पापड वगैरे चाललेलं आहे, स्वीट वगैरे खायचं चाललेलं आहे. दिसायलाच बघा किती भारी दिसत आहे ना. तर चला मस्तपैकी खाऊन घेतो, कारण की पुढं पण परत जायचं आधीच उशीर झालेला होता, त्यामुळं ओवीनं तर सुरुवात केलेली आहे बघा खायला. खाऊन वगैरे झाल्यानंतर मग आता आम्ही निघालेलो आहे, पण जाता जाता थोडंफार सामान घ्यायचं होतं, भाजी वगैरे घ्यायची होती. तर वहिनी बघा भाजी आणण्यासाठी गेलेले आहेत, लिंबू कोथिंबीर वगैरे घ्यायची होती, तर तेच घेतलं. मग परत जाताना थांबायला नको, त्यासाठी जे काही थोडंफार होतं ते घेतलं आणि आता आम्ही जायला निघालेलो आहे. तर नागठाण्यापासून आत गेल्यानंतर बघा छोटासा रस्ता वगैरे आहे, म्हणजे काय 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 ठिकाणी चांगला रस्ता आहे आणि काय काय ठिकाणी क कच्चा रस्ता आहे, त्यामुळे गाडी पण बघा किती पूर्ण हलताना दिसत आहे. तर आता आम्ही निघालेलो आहे आणि जाता जाता बहिणीला देखील घ्यायचं आहे. आता पोचलेलो आहे घराजवळ. तर हे बघा आहे ते आमचं गावाकडचं घर आहे. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये एकदा घराचा पूर्ण व्हिडिओ केलेला आहे.
थोडा वेळ बसून गप्पा वगैरे मारल्यानंतर बघा मी बाहेर आलेले आहे. मुलांचं चाललं होतं बाहेर खेळायचं, आत खूप पळापळी करत होते म्हणून मग मी आई म्हटले की तू बस, कोणतरी लक्ष ठेवायला पाहिजे, मग त्यासाठी मी बाहेर बसलेले आहे. गावाकडे बघा असं आलं कोण की गावाकडची लगेच मंडळी भेटायला वगैरे येतात. ते शेजारच्या आजी वगैरे आलेल्या आहेत त्या भेटायला. इशिता नीरवचं पण चाललेलं आहे खेळायचं. तर बसल्या बसल्या बघा मी व्हिडिओ करत आहे. गावाचा घरातून समोरून जो व्ह्यू दिसतो तो दाखवते. तर या ठिकाणी बघा मी सहजच व्हिडिओ शूट करत होते आणि श्रेयस आणि नीरव कधी त्या शेतातून वरती आले ते कळलंच नाही. आणि मी ओरडत होते अरे पडेल पडेल, तोपर्यंत बघा धपकन खाली पडला. आज चाललेले आहे पुरणपोळी करायच्या. आज मस्त मस्त पहिल्या दिवशी पोळी आणि मग दुसऱ्या दिवशी मटण वगैरे असतं. तर छान चाललेले आहेत पोळ्या करायच्या आणि मी ठेवत आहे बाहेर लक्ष कोणीतरी ठेवावं लागतं. त्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेला बघा मी घराच्या टेरेसवर आलेलं आहे. तर किती छान दिसत आहे ना वरचा व्ह्यू देखील. तर मागच्या वेळेला पावसाळ्यात केलेला तेव्हा सगळीकडे हिरवंगार दिसत होतं. आत्ता बघा काही काही ठिकाणी हिरवंगार दिसत आहे तर काही काही ठिकाणी गवत वाळलेलं वगैरे दिसत आहे. तर मी आणि ओवी वरच्या बाजूला आहे. हे आहे ते मंदिर, या ठिकाणी यात्रा भरते. तर अजून लोक जमा झाले नाही आहेत, हळूहळू पाच सहा नंतर मग एकत्र येतात. स्वयंपाक वगैरे करून झाल्यानंतर मग आता आमची तयारी चाललेली आहे. साड्या वगैरे नेसत आहेत बघा दीदी, वहिनी, आई वगैरे. आता थोड्या वेळात मंदिरकडे वाजवतात, घंटा वगैरे वाजवतात. आठच्या दरम्यान मग सगळे गावातील मंडळी एकत्र येतात आणि मग यात्रेला सुरुवात, छबिना जो असतो त्याला सुरुवात होते.
गाठ बसलेच बांधले ती टाईट झाली ती सोड. मी लई लांब लावल्यात आहे मग त्याच्यामुळे ते असे गुणून डोबर घेतली का.
ते देवबाप्पा आहे, देवबाप्पा.
मामा कुठे फिरताय?
कुठं फिरतोय म्हणजे काय, फिरायला आलो इकडे मी.
कुठे फिरताय?
हा
चॉकलेट खाऊन पोरांची दात खिडकी भिन.
हो, तर काय वाईट आहे.
आहे का बरं? आहे का बरं?
त्यानंतर जी छबिन्याची काठी वगैरे आहे ते द समोर तिथं चौकोन जिथं आहे तिथं मग येत घेऊन येतात आणि सगळे तिथं लेझिम वगैरे खेळतात. मग चल बाळा जायचं आता. त्यानंतर मग छबिना निघत निघत प्रत्येकाच्या दाराकडून जात जात असा मंदिरापर्यंत जातो. तिथे गेल्यानंतर मग बाकीचं लेझिम वगैरे खेळतात, त्यानंतर मग प्रसाद वगैरे देतात. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.